टेंभुर्णी येथे मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे पायी चालत निघालेल्या आंदोलनकरांचे स्वागत. मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे पायी चालत निघालेल्या आंदोलकांना टेंभुर्णी नाश्ता, पिण्याच्या पाण्याची मदत मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली होती. मराठा समाजास आरक्षण मिळावं या मागणीसाठी अक्कलकोट, सोलापूर, मोहोळ आदी ठिकाणाहून हजारो मराठा समाज बांधव व कार्यकर्ते मुंबईकडे निघाले. रविवारी दुपारी पायी चालत निघालेल्या या कार्यकर्त्यांचे टेंभुर्णीत संभाजी ब्रिगेड व सकल मराठा समाजाच्या वतीने स्वागत करण्यात आलं. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व पुढे टेंभुर्णी ग्रामपंचायत समोर अण्णाभाऊ साठे पुतळ्यास पुष्पहार घालून ते पुढे करमाळा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सर्वांचं स्वागत करून त्यांना नाश्ता, पिण्याचे पाणी, चिवडा पाकिटं देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप यांनी मराठा सेवा संघाचे जिल्हा समन्वयक माऊली पवार यांचं स्वागत केलं. यावेळी आरंचे ज्येष्ठ नेते योगेश भारता आबा शिंदे, तुकाराम ढवळे, अमोल जगदाळे, मधुकर देशमुख, नागाभाऊ खटके, औदुंबर भाऊ महाडिक, दिलीप भोसले, सूर्यकांत पाटील, नागेश खटके, अमोल जगदाळे, नागाभाऊ खटके, राजेंद्र ढेकणे, गोरख खटके, नाना ढवळे, दीपक पाटील, वैभव महाडिक, महेश पाटील, भजनदास खटके, संतोष खटके, विजय खटके, नागेश खटके, राजाभाऊ येवले, किशोर तळेकर, दत्तात्रय कोल्हे, नवनाथ शिंदे, सचिन खुळे, राजकुमार दादा भोसले, अंकुश पाटील, शाहिरन्ना इंदलकर, रामभाऊ शिंदे, पपेश पाटील, नितीन सालगुडे, राजन जाधव, महेश पवार, प्रमोद डोके, पिसाळ sir, doctor Kale, Sonand Patil, advocate Ranjit Patil, Rahul Tipale यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी टेंभुर्णी येथील नरसिंह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्टॉल लावून पाणी व नाश्ता साहित्य वाटप केलं. तर शिवशंकर हॉटेलचे मालक बाळासाहेब चव्हाण यांनी 1500 चिवड्याची पाकिटं वाटप केली. यावेळी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे सर्व पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.